सारेच गुण साऱ्यात असतील असं अजिबात नाही, पण कुणात काहीच नाही असं कधीच होत नाही, ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे. काही अडचणी असतील, काही कमतरता असतील, पण बलस्थानं सुद्धा असतील हे लक्षात घ्यायला शिकलं पाहिजे. जी बलस्थानं आहेत त्यांचा विकास कराच, पण ज्या कमतरता आहेत त्यांनाही विकसित करत त्या कमतरताचे पंख बनवा आणि यशाच्या आभाळात भराऱ्या मारायला शिका, हे सगळ्यात महत्वाचं. न्यूटनला गणित आणि भौतिकशास्त्र अजिबात आवडत नव्हतं. चार्ल्स डार्विनला त्याच्या उनाडपणाला त्याचे वडील अक्षरशः वैतागले होते. जेम्स वॅटला त्याच्या शाळेनं अक्षरशः मूर्ख ठरवलं होतं. थॉमस एडिसनला बहिर असल्यामुळे शाळेतून काढून टाकलं होतं. पण तरीही स्वतःच्या कमतरतांवर मात करत त्यांनी यशाच्या आभाळात स्वतःची कर्तृत्व पताका फडकावली, ती निव्वळ स्वतःच्या निश्चयाच्या बळावर. वर्गात गुरुजी घरी दिलेला गृहपाठ तपासत होते. एका मुलाला उभा केलं. तो म्हणाला, वही आणली नाही गुरुजी. उभा राहा, हात पुढे कर. आणि गुरुजी त्याच्या हातावर छडी मारणार, तोच त्यांचं लक्ष त्याच्या हाताकडे गेलं आणि उगारलेली छडी त्यांनी माघारी घेत त्या मुलाला म्हटलं, तुला छडी मारून तरी काय उपयोग, तुझ्या हातावर विद्येची रेषाच नाही. त्या मुलाला क्षणभर वाईट वाटलं. त्यांनी गुरुजींना विचारलं, गुरुजी हातावर विद्येची रेषा कुठं असते? गुरुजींनी ती जागा दाखवली आणि क्षणात तो मुलगा वर्गातनं बाहेर पडला. काही क्षणात तो परत आला तेव्हा त्याचा हात रक्ताळलेला होता. गुरुजींनी विचारलं, हे काय? गुरुजी, नियतीनं माझ्या हातावरची विद्येची रेष बनवली नाही, ती मी माझ्या हातानं चाकून बनवून आलोय. मी विद्या मिळवणार गुरुजी. हाच स्वतःच्या हातावर चाकून विद्येची रेष कोरणारा मुलगा पुढे व्याकरणाचार्य पाणिनी म्हणून प्रसिद्धीस आला. असे कितीतरी असंख्य उदाहरणं तुम्हाला दिसतील जे निव्वळ निव्वळ निश्चयाच्या जोरावर यशस्वी झालेली आहेत. हो, मला हे करायचंय, करणारच. निश्चय तुम्हाला दृढ शक्ती देतो. तुमच्या शारीरिक मानसिक सगळ्या शक्ती तुमच्या निश्चयाशी तो केंद्रीभूत करतो. निश्चयच तुमचे माघारीचे दोर कापून टाकतो. संकटांना उद्ध्वस्त करायचं सामर्थ्य तुमचा निश्चयच तुमचा बहाल करतो. कोंढाणा घेल्या गेलेले तानाजी कोंढाणा घेता घेता धारातीर्थी पडले आणि मराठी सैन्य पळत सुटलं. सूर्याजी मालुसरेंनी ते बघितलं आणि सूर्याजी मालुसरे पुढे आले. त्या मराठी सैन्याला कडाडत म्हणाले, अरे पळता कुठे भ्याडासारखे, तुमचा बाप इथं मरून पडलाय, पळता कुठं? आणि क्षणात तिने परतीचे दोर कापून टाकले. आता दरीत उड्या मारून मरा नाहीतर लढून मरा. मराठी सैन्याला दरीत उड्या टाकून मरण्यापेक्षा लढून मरणं पत्करलं आणि कोंढाण्यावर भगवा फडकला. निश्चय तुमचे पहिले माघारीचे दोर कापून टाकतो. ध्येय गाठायचं असेल तर बाकीचे पर्याय पहिले संपवून टाका. एकच ध्येय, एकच पर्याय, बस, दुसरा पर्याय नाही. त्या तीव्रतेनं ज्यावेळी तुम्ही ध्येयाकडे झेपावता तेव्हा ध्येय गाठता येतं. निश्चय तुम्हाला ती सगळ्यात महत्वाची शक्ती देतो. ती इतरांना वाटून उपयोग नाही. तुम्ही हे व्हावं, तुम्हाला वाटलं पाहिजे मला हे व्हायचं आहे. इतरांच्या अपेक्षा पूर्ण करणं तिथं पर्याय उपस्थित राहतात, पण ज्यावेळी स्वतःची महत्वाकांक्षा निर्माण होते त्यावेळी पर्याय संपून जातात. तुम्हाला वाटलं पाहिजे. तुम्हाला. एक छोटासा मुलगा वर्गात बोलायला उभा राहिला आणि बोलायला सुरुवात केली आणि त्याचे तोत्र बोलणं ऐकून समोरचा सगळा वर्ग खो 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 हसायला लागला. त्या पोराला मेल्याहून मेल्यासारखं झालं. मुलं पुढे बोलूच देईना त्याला. त्याच्या डोळ्यातनं खळदिशी अश्रू ओघळला आणि क्षणात मान खाली घालून तो बाहेर चालता झाला. अपमान जिव्हारी लागला होता. मी आहे तोतरा, नाही बोला नीट बोलता येत, पण हा जन्मजात आलेला तोत्रेपणा आहे, मी काय करणार? हा झालेला अपमान बघून त्या मुलाला असं ठरवता आलं असतं की आता इथून पुढे मी कधीच कुणापुढे बोलणार नाही, आता इथून मी कधीच भाषण करायला उभा राहणार नाही, हसतायत मला, अपमान होतोय माझा. नाही, त्या अपमानातूनच त्यानं सन्मान मिळवण्याचा निश्चय केला. तो म्हणाला, जी मुलं आज मला हसतायत तीच मुलं उद्या माझ्या भाषणावर टाळ्या वाजवतील. आणि त्या दिवसापासून त्या पोरांनी कामाला सुरुवात केली. तोत्रेपणा घालवण्यासाठी गालाच्या दोन्ही बाजूला तो दोन गारगोट्या ठेवायचा आणि गारगोट्या ठेवून बोलायची सतत सतत सवय करायचा, सतत सराव करायचा. बोलता बोलता त्या गारगोट्या दाताला घासायच्या, गालाला घासायच्या, गाल रक्तबंबाळ व्हायचा. तो वेदना सहन करत राहायचा, पण तोत्रेपणा गेला पाहिजे म्हणून जीवाच्या आकांताने प्रयत्न करत राहिला आणि अखेर स्पष्ट उच्चार करताच मला आता स्पष्ट बोलता येत आहे, पण माझा आवाज पल्लेदार झाला पाहिजे. मोठमोठाले डोंगर चढायचा आणि उतरायचा. सकाळी उठल्याबरोबर त्याचा तोच सराव सुरू व्हायचा. छातीचा फाटा मजबूत झाला पाहिजे, त्याशिवाय पल्लेदार वाक्य नाही फेकता येणार. माझा श्वास टिकला पाहिजे, त्यापेक्षा माझा दम नाही वाढणार. बघता बघता छातीचा भाता मजबूत झाला, बुलंद झाला, पल्लेदार वाक्य फेकता येऊ लागली. माझा आवाज मोठा झाला पाहिजे. समुद्राच्या काठावर उभा राहायचा आणि मोठमोठ्यानं बोलायचा. लाटांचा आवाज, लाटांचा आवाज येत राहायचा आणि त्या लाटांच्या आवाजात त्याचं बोलणं ऐकूच यायचं नाही. इतक्या मोठ्या मोठ्या मोठ्यानं बोलायला लागला की लाटांचा आवाज येत असूनही आता त्याचा आवाज ऐकू यायला लागला. स्वतःच्या आवाजाची ताकद त्याने इतकी वाढवली. स्पर्धा करायची तर किरकोळाशी करू नका.
स्पर्धा करायची तर त्या डोंगराशी करता यायला हवी. स्पर्धा करायची तर समुद्राच्या लाटांशी करता यायला हवी. स्पर्धा करायची तर वादळाशी करता यायला हवी. स्पर्धा करायची तर बलाढ्य संकटाशी करता यायला हवी. आवाज घडवला. आता स्पष्ट उच्चार, बोलणं उत्तम, पल्लेदार वाक्य बोलता यायला लागलं. पण काय बोलायचं? ज्ञान हवं. एन्सायक्लोपीडियाचे सगळे खंड त्यानं मुखोद्गत करून टाकले. पण त्याला सवय अशी की तो एका जागी बसत नव्हता, स्थिरच राहत नव्हता. वाचायला बसला की 10 मिनिटं झाली की उठायचा, बाहेर जायचा, फिरून यायचा, लक्षच लागत नव्हतं. स्थिर बसलं पाहिजे, बैठक टाकली पाहिजे, त्याशिवाय अभ्यास होणार नाही. पण नव्हता स्थिर बसत. शेवटी एके दिवशी तो सरळ घरातनं उठला, एका नाभिकाच्या दुकानात गेला आणि त्याला सांगितलं, माझ्या डोक्यावरचे अर्धे केस काढून टाक. त्याला काही कळे ना, अर्धेच केस तू काढ रे, अर्धे केस ठेव, अर्ध टक्कल कर. त्या नाभिकानं त्याचं अर्ध टक्कल केलं. त्यांनी स्वतःला आरशात बघितलं, भयानक विचित्र दिसत होता. आता अशा अवतारात बाहेर कुठं जायचं? घरातच थांबून राहायला लागला. सबब बाहेर जाणंच बंद झालं. अभ्यासाची बैठक बसली, स्थिर वृत्तीनं त्याला अभ्यास करता यायला लागला. आता एकाच जागी बसला की वाचता वाचता डुलक्या यायच्या, पेंग यायचा. त्याला कळेना काय करावं. अभ्यास झाला पाहिजे, वाचन झालं पाहिजे, अखंड वाचलं पाहिजे, प्रचंड वाचलं पाहिजे, तर बोलता येईल मला. झोपेवर कसं नियंत्रण मिळवायचं? परत नाभिकाच्या दुकानात गेला, सगळे केस काढ, फक्त शेंडी ठेव, शेंडी ठेव फक्त. त्याने तेवढी शेंडी ठेवली. घरी आला, जिथं अभ्यासाला बसायचा तिथं मागं खुंटी होती, त्या खुंटीला दोरी बांधली, दोरीचं एक टोक खुंटीला आणि दुसरं टोक स्वतःच्या शेंडीला बांधलं आणि वाचायला बसला. आता डुलकी आली की पुढं शेंडीला ताण बसायचा, छपकन झोप उडायची. अभ्यास करत राहिला, अभ्यास करत राहिला.